Malvan Masure येथील माडाची माडी.
पिढीला माहिती माडीबद्दल माहिती काहीच नाही, कारण पूर्वजांनी शोध लावलेले.
माडीबद्दल माहितीच नाही, कारण हे पूर्वजांनी केलेलं आहे. ज्या पूर्वजांनी शोध लावला त्याला सलाम.
सलाम.
दारू बियर ही कृत्रिम आहे, ही आपण म्हणू शकतो.
कृत्रिम आहे खरंच. दुबईमध्ये अरब आणि मसुऱ्यामध्ये बागवे किंवा परब असा या समीकरण असं. आणि माडी जर पिवची असा तर नक्की मसुऱ्या घ्यावा तुम्ही. आणि नमस्कार मंडळी, मी सुबोध भिक्षमराणी माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी जातोय मसुरे गावामध्ये. मसुरे गावामध्ये माडी काढली जाते आणि माडी ही मसुरे गावामध्ये म्हणजे खारेपट्ट्यामध्ये भेटते. तर चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
मसुरेला पोचल्यानंतर इथे एक वरच्या घरातली होती, ती मला दरवेळी हाक मारायची, मामाचा पोरगा आला उमेशच्या. ते आज ती नाव होती आणि खाली माझ्या आत्याचं घर होतं.
तर आम्ही डिगसवरून सकाळीच मसुरेला आलेलो. मी, तात्या काका, अवधूत आणि वाटेत मला सिद्धेश भेटला, सिद्धेशला पण घेतलं आणि उमेश आत्याचा पोरगा. आणि नंतर आम्ही मेड्यामध्ये गेलो.
कोकण म्हटलं तर स्वर्ग आणि स्वर्गात जर यायचं असेल तर नक्की कोकणात या. आज मी भेट दिली मसुरे गावामध्ये आणि इकडे खाडी असल्यामुळे खूपच थंडगार वातावरण होतं आणि नारळी पोपळीच्या खूप बागा होत्या. ते फिरून पण आम्हाला मस्त वाटलं.
थोडंसं फिरून आल्यानंतर आम्ही नंतर त्या दादाजवळ गेलो. दादाने आम्हाला माडी कशी काढतात आणि कशी उतरवतात ते प्रात्यक्षिक तिने दाखवलं आणि बघून खूपच मस्त वाटलं.
एखाद्या कामाचा अनुभव तुम्हाला खूप काही शिकवून जातं आणि त्याचंच एक प्रात्यक्षिक उदाहरण म्हणजे माडी.
कोकणची माणसं साधी भोळी आहे ना, ही फक्त तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला जाणवतं, कारण त्यांचं बोलणं वागणं खूपच सुंदर होतं आणि मला ते खूपच आवडलं त्यांचं बोलणं वागणं पण. नमस्कार, मी Subodh Rane. आज मी आलो आहे मसुरेला आणि मसुरेला माडी काढली आहे. तर आता माझ्यासोबत आहे व्यावसायिक आहेत, माडीचे व्यावसायिक आहेत, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेणे खूप आवश्यक आहे, कारण माडी आता प्रमाण कमी आले माडी भेटण्याचं आणि माडी ही विशिष्ट गावामध्येच भेटली जाते आणि ती खाडी आहे त्याच्या भागात माडीचं प्रमाण जास्त आहे. तर इथे माडीचे व्यावसायिक आहेत, त्यांच्यासोबत आपण माहिती घेऊया. नमस्कार काका, मी Subodh Rane, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. हो हो नमस्कार.
तर तुम्ही माडी करताय, ही माडी किती वर्षापासून काढताय तुम्ही?
आता ही माडी जवळजवळ 35 ते 40 वर्ष झाली.
म्हणजे तुमच्या वडिलांपासून तुमचा व्यवसाय आहे म्हणजे.
मला 15, हो, मला 15 वर्ष आली. हो, व्यवसाय.
आणि कसं फास्ट फॉरवर्ड असणं गरजेचं आहे आणि फास्ट फॉरवर्ड आपण पुढे पुढे घेऊन जायचं आहे आणि त्यांच्या फास्ट फॉरवर्ड हा व्यवसाय आहे. आणि माडी आणि ताडी, आता माडी आपली गोडी असते, मग त्याचा फरक काय?
गोडी असते माडी इकडे आपल्या कोकण किनारपट्टीत माड असतात, त्याच्यामुळे आपल्याकडे माडी, आणि रायगडच्या पुढे ताड असतात, त्यामुळे तिकडे ताडी भेटते.
आणि माडी ताडी
आपल्याकडे माडी म्हणजे आपल्याकडे माड, ताड आपल्याकडे नाही.
माड नाही.
ताड हे रायगडच्या पुढे.
काही माडी आहे ना, माडी, ती माडी कशी निघतात म्हणजे त्या पोळीतून?
इथून निघते म्हणजे त्याला प्रक्रिया करावी लागते.
हां, काय प्रक्रिया?
भरपूर शिक्षण आहे ते.
हां.
ते 3 ऋतूत असते, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा.
हां. हिवाळा.
3 ऋतूत ती कशी घालायची ते काढणाऱ्यांना नॉलेज असतं.
हां.
जरा जरी चुकली तरी ती पूर्ण पोळी फेल जाणार, माडी भेटणार नाही.
हां. पण ती माडी तिचे जे हे असतात, शेंगा असतात ना, त्याचं म्हणजे प्रक्रिया काय आहे ती म्हणजे?
हां, पोय असते, पोय.
पोय.
हां, ती 3 टाइम चढावं लागतं माडावर आणि थोडी थोडी कट करावी लागते.
हां. 3 टाईम.
कमीत कमी 1 महिना ती पोय येते.
थोडी. ओके.
हां, एक टाइम दुपारी नाही चढला तर ती पोय बाद होणार, 2 दिवस माडी भेटणार नाही.
आणि बाद होणार. माडी भेटणार नाही.
त्याच्यामुळे ते न चुकवता तिन्ही टाइम चढायला पाहिजे माडावरती.
मग त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे की खर्च किती आहे एका माडापाठी?
आता पगार जास्त घेतात ते, महागाई झाली ना त्याच्यामुळे.
महागाई झाली. बरोबर.
आणि आता ते हे माड काढू शकत नाही ते, कारण त्यांना ते तर परवडत नाही.
हां.
3 टाइम सोडून माणूस अडकून राहतो, परत नवीन पिढी कोण नाही माड काढणारी, असं आहे.
हां. मग ते तुम्हाला ह्या आता नवीन पिढी आली आहे, म्हणजे जुनी तर तशी तुम्हाला ह्या पिढीमध्ये तुम्हाला माणसं भेटतात का आजच्या काळामध्ये?
हां, नाही भेटत माणसं. आता जुनी पिढी आहे तीच, आणि 5 ते 10 वर्ष याच्या पुढे ते चालणार नाही.
जुनी.
भरपूर शिक्षण आहे, शिकून पण त्याला तो शिकू शकत नाही, असं आहे.
ओके. ओके. म्हणजे कसं माणसाचा अनुभव असतो आणि अनुभव घेऊन आपण पुढे जायचं असतं.
हा, अनुभव असतो आणि परमेश्वरची देणगी, देणगी, अनुभव
परमेश्वराची देणगी आणि अनुभव असतो. कारण प्रत्येक शिक्षण हे तुम्ही शिकून किती पण घेतलात ना तरी कमी आहे.
कमी आहे.
त्याच्या अनुभवाचे बोल असतात किंवा अनुभवाचं मार्गदर्शन असतं आणि ते कसं आपल्याला वडिलांपासून जर मार्गदर्शन असतं ते आपल्या जर वेळेत गेलं तर आपण पुढे घडू शकतो काहीतरी.
बरोबर.
माडी म्हणजे आता मडकीत करतात, म्हणजे किती प्रमाण भेटतं एका माडात?
हो, एका माडा जास्तीत जास्त 0.75 लिटर, सकाळी 0.75 लिटर भेटली तर संध्याकाळी 0.25 लिटर.
पाव लिटर.
हा, ते हवामानावर असतं, तेवढीच भेटू शकत नाही रोज, कधी अधिक कधी जास्त, सर्व हवामानावर असतं.
ओके. तेवढे भेटू शकत नाही. ओके.
आता थंडी आहे तर थंडीच पाहिजे, गरमी होता नाही मग माडी तुटणार.
ओके. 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 आणि माडी आपल्या शरीरासाठी म्हणजे चांगली असतात, म्हणजे तब्येतीसाठी चांगली.
हो, माडी तब्येतीसाठी चांगली. हो,
आणि माडी किती घेतली पाहिजे, म्हणजे प्रमाण काय आहे त्याचं?
काय किती जास्तीत जास्त कमी 2 ते 3 ग्लास, एक काय काय जण एक बाटली पण पिणारे असतात.
म्हणजे एक ग्लास. ओके. पिणारे असतात.
हो, तब्येतीसाठी हानिकारक नाही, तब्येतीसाठी चांगली.
म्हणजे चांगले, म्हणजे नैसर्गिक औषधी असतात आणि औषधी असतात हे फायदेशीर असतात आपल्या शरीरासाठी, किंवा कावीळ म्हणा, मुतखडा म्हणा आणि लघवी आपली साफ होते, त्यासाठी आपण माडी घेतो.
ठीक आहे. बरोबर. हो, साफ होते. बरोबर. माडी.
आणि माडी ना वास, त्याचा वास असतो तो म्हणजे
हां, माडीचं आता कसं झालं आहे, आता बदलत्या हवामानामुळे माडीचं प्रमाण खूप कमी होत चाललं आहे.
कमी झाले.
आता ही जुनी पिढी आहे आणि नवीन पिढी माडी काढणारी कोण नाही, त्याच्यामुळे हे माडी हे आता 5 ते 10 वर्षात बंद होणार, नवीन पिढी कोण नाही.
हां. कोण नाही. बंद होणार.
हे जुनी पिढी आहे माडी. आणि माडी तुम्हाला आमच्या आता कोकण किनारपट्टीत इकडेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातच भेटणार, आचरा, मालवण ह्याच पट्टीत, आणि कणकवलीला भेटली तर, बाकी बंद आलं सर्व.
हां. ओके. हां. पण माडीला तेवढं असं म्हणजे मार्केट आहे का?
नाही बदलत्या. हां, हो, मार्केट आहे माडीला, पण तेवढं भेटतच नाही ना, काढणारे कामगार नाही, नवीन पिढी बघत नाही.
मार्केट आहे का म्हणजे? हां. भेटच नाही. हां. बघत नाही.
आता ही जुनी पिढीच आहे, हे 5 ते 10 वर्षात चाललं तर माडी.
हां. ओके. म्हणजे माडी आहे ती एक जुनी एक नैसर्गिक म्हणून औषधी म्हणून वापरली जाते, आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. हवामानामुळे आपल्या माडीचं प्रमाण कमी आलं आपल्या कोकण पट्ट्यामध्ये. आणि कोकण पट्ट्यामध्ये आता आज आम्ही मसुरेला आलो, त्यांच्या पट्ट्यामध्ये पण त्यांचं हवामानावरती आपला व्यवसाय असतो त्यांचा चालतोय त्यांचा.
बरोबर.
आणि काका, ही मसुऱ्यामध्ये आता तुमचं किती माड आहेत आता माडी काढतात ती?
हो, आमचे 25-30 माड आहेत.
25-30. मग त्यांचं लायसन आहे का?
हो. हो, लायसन आहे.
म्हणजे लायसनवरतीच असतात तेच माड तुम्हाला भेटतात.
हो, लायसन असतं. ऑगस्ट महिन्यात होतो लिलाव.
लिलाव होतो त्याचा.
हो.
आणि वर्षाचे 12 महिने माड चालतात, पावसात पण चालू असतं.
चालतात, पावसात पण चालू असतं, कारण खाप असतं ना माडाला, त्याच्यामुळे.
हां. आणि ते माडी काढल्यामुळे असं म्हणजे माडाची वाढ होते की नाही होते?
माडी काढायची सोडला माड की माडाची वाढ होते.
हां. ओके.
हो, माडावर कुठलाही परिणाम नाही.
आणि जर माडी जर म्हणजे बघा लिकेज झाली म्हणजे वाहत गेली जास्त तर माडाला त्रास होतो?
हां, माडाला त्रास होतो, माड हे होणार, माड मरणार.
त्रास होतो ना, माड खराब होतो म्हणजे जास्त.
ती पण कला आहे, कोणचंही काम नाही ते.
हां. ओके. म्हणजे ओके.
शिकलेला माणूस पण करू शकत नाही ते. ती पण कला आहे. माडी उतरताना खाली माडात जर माडी उतरली तर माड मारणार, काहीच करू शकत नाही त्याला.
ओके. हां, मारणार. आणि तुम्हाला म्हणजे माडी साफसफाई करायला मला काही वेगळी लागते का असं काही?
हां, तेच काढणारेच करतात साफसफाई. हो, काढणारेच करतात.
काढणारेच करतात ना?
3 ते 4 वर्षांनी एक माड सोडावा लागतो.
काढणारेच करतात. हां.
2 वर्ष त्याला आराम द्यावा लागतो, तर परत तो ताजेतवान होतो.
हां. ओके.
असं आहे.
तर हे माडी आहे, माडीचे व्यावसायिक आहेत आणि मसुरे मेढे मध्ये आपण आलेलो आहे. त्यांचं शॉप पण आहे इथे आणि शॉपला परमिट आहे, परमिट रूम पण आहे त्यांचे.
हो, परमिट रूम पण आहे.
आणि तुम्हाला जर माडी जर पाहिजे असेल तर राजू मुनगेकर आहेत, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला व्हॉट्सॲपवर शेअर करण्यास आणि तुम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा की त्यांच्यासोबत आम्ही तुम्हाला फोन करून किंवा त्यांना उपलब्ध करून देऊ आम्ही माडी.
हे कर. हो हो, thank you.
धन्यवाद काका, तुमच्याशी भेटल्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल. खरंच खूपच फायदेशीर आहे, कारण आताच्या पिढीला माहिती माडीबद्दल माहिती काहीच नाही, कारण पूर्वजांनी शोध लावलेले.
माडीबद्दल माहितीच नाही, कारण हे पूर्वजांनी केलेलं आहे. ज्या पूर्वजांनी शोध लावला त्याला सलाम.
सलाम.
दारू बियर ही कृत्रिम आहे, ती आपण बनवू शकतो.
कृत्रिम आहे खरंच. दुबईमध्ये अरब आणि मसुऱ्यामध्ये बागवे किंवा परब असा या समीकरण असा. आणि माडी जर पिवची असा तर नक्की मसुऱ्या घ्यावा तुम्ही आणि तुम्हाला माडीचा शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, हा नैसर्गिक आहे.
बरोबर, नैसर्गिक आहे.
आणि हा ब्लॉग कसा झाला नक्कीच सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.